आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा पंचायत समितीचे आरक्षण सोडत झाले जाहीर, नागरिकांची उत्सुकता पोहोचली शिगेला. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा पंचायत समितीची पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीस साठी आज आरक्षण सोडत तहसीलदार कार्यालयात नागरिकांच्या उपस्थितीमध्ये चिठ्ठी पद्धतीनं सोडत काढण्यात आली. यावेळी निवडणूक निरीक्षक गौरी सावंत, तहसीलदार सचिन डोंगरे, नायब तहसीलदार मिलिंद जाधव, अप्पर तहसीलदार प्रवीण मुदगल, गट विकास अधिकारी राणी फराटे उपस्थित होते. दक्ष टाइम ट्वेंटी फोर बोलताना तहसीलदार सचिन डोंगरे यांनी माहिती दिली. बोलताना ते म्हणाले,
पंचायत समिती श्रीगोंदा यामधील जे गण आहेत त्या गणाचं आरक्षण निश्चिती व आरक्षण सोडत आज या ठिकाणी पार पडलेली आहे. त्यामध्ये देवदैठण जो गण आहे तो जनरल महिलेला पडलेला आहे. येळपणे एस सी प्रवर्गाला गेलेला आहे. कोळगाव जे आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, पारगाव सुद्रिक जनरल महिला, मांडवगण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, भानगाव जनरल, आढळगाव एस सी महिला, पेडगाव जनरल, बेलवंडी जनरल, हंगेवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, काष्टी जनरल व लिंपणगाव एस टी महिला अशा प्रकारे बारा गणाचं आरक्षण सोडत व आरक्षण निश्चिती आज तहसील कार्यालयामध्ये पार पडलेली आहे.
आज श्रीगोंदा पंचायत समितीच्या सोडत झालेल्या गणामध्ये पडलेले आरक्षण पाहून अनेक जण समाधानी तर काही जण नाराज झाल्याचे पाहावयास मिळाले. पडलेले आरक्षण पाहून राजकीय समीकरण बदलतील काय असा सूर सध्या निघत आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी फोर साठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.